Hello my dear student, title पाहिलं असेल. आज मी तुम्हाला अशी तीन वाक्य सांगणार आहे की ह्या तीन वाक्यांच्या मदतीनं ऐंशी टक्के इंग्रजी तुम्हाला शिकता येणार आहे. फक्त लिहायला का? अजिबात नाही. तुम्ही या वाक्यांच्या मदतीनं इंग्रजी वाचू शकणार आहात, बोलू शकणार आहात आणि इंग्रजीमध्ये असे असंख्य असे वाक्य तुम्ही तयार सुद्धा करू शकणार आहात. आणि त्यामुळेच मी म्हणते की तुम्ही ऐंशी टक्के इंग्रजी फक्त ह्या तीन वाक्यांनी शिकणार आहात. ते तीन वाक्य कोणते आहेत ते पूर्णपणे पहा आणि ह्या तीनच वाक्यांवरून ऐंशी टक्के इंग्रजी आपण कशा पद्धतीनं शिकू शकतो हे सुद्धा तुम्हाला पाहायचं आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता आज आपण सहाव्या दिवशी ते तीन वाक्य बघणार आहोत. त्याच्या सहाय्यानं ऑफकोर्स ऐंशी टक्के इंग्रजी शिकायची आहे. का आपण पंधराच तासामध्ये इंग्रजी शिकणार आहोत, त्यामुळे याच्या मदतीनं तुम्हाला इंग्रजी वाचता आणि बोलता पण येणार आहे. त्यासाठी चला शिकूया ते कोणते तीन वाक्य आहेत. पहा स्टुडंट, मी तुम्हाला तीनच वाक्य सांगते, पण हे तीन वाक्य मात्र तुम्हाला नीट समजून घ्यायचे आहेत आणि त्या तीन वाक्यांवरून तुम्ही असंख्य वाक्य कसे करणार आहात ते सुद्धा मी तुम्हाला एक्झाम्पलच्या सहाय्याने समजावून सांगणार आहे. सो सी here, आता एक पहिलं महत्वाचं वाक्य लक्षात घ्या. बघा, पहिलं महत्वाचं वाक्य आहे I work. See here, first one, पहिलं महत्वाचं वाक्य I work. हे जर वाक्य तुम्ही पाठ केलं तर याच्या मदतीनं तुम्ही खूप सारे वाक्य तयार करू शकणार आहात. आता ते कसे, आणि त्याच्यानंतर आपण दुसरं आणि तिसरं उदाहरण पाहूया आणि त्याचे सुद्धा वेगवेगळे वाक्य तुम्ही कसे बनवू शकता ते आपण पाहणार आहोत. सी here, आता मी सांगते की I work. I work याचा अर्थ काय होतो? मी काम करते किंवा मी काम करतो. आता सपोज त्याच्याऐवजी मला म्हणायचं आहे की मी मी हसते. Okay, I laugh, right. Suppose मला असं म्हणायचं आहे की तू काम करतेस, तू काम करतेस, तर मी काय म्हणेल? You work. Suppose मला असं म्हणायचं आहे की आम्ही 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 वाचतो. ओके, सपोज तुमचं सेंटेन्स असं आहे, आम्ही वाचतो. आता कसं कराल ते वाक्य? सो जस्ट आपल्याला काय करायचंय, जसा आय आहे तो इथं आम्ही आलेला आहे. सो मला आम्हीसाठी शब्द घ्यायचा आहे we. Work शब्द आहे, वर्कच्या ऐवजी मला काय घ्यायचं आहे? वाचतो. सो मी वाक्य काय करेल? I read. तशाच प्रकारे सपोज मला लिहायचं आहे की ते लिहितात.
अनेक जण आहेत तर ते लिहितात. मग मी काय करेल, ते, ते साठी शब्द येतो दे. बघा आता ह्या एका उदाहरणावरून आपण हे शिकतोय. सो मी सिम्पली काय करते, आयच्या ऐवजी इथं ते साठी दे घेते आहे. जसं इथं आपण वर्क घेतो आहोत तसंच आपण लिहिण्यासाठी शब्द घेतो आहोत. Simple, I write, sorry they write झाले वाक्य. म्हणजे बघा या एकाच शब्दावरून, ह्या एकाच वाक्यावरून तुम्ही अनेक वाक्य अशा प्रकारची तयार करू शकता. आता सपोज याच्या ऐवजी तुम्हाला असं लिहायचं आहे की ती काम करते, ती काम करते. ओके, जसं आपण मराठीमध्ये तो म्हटलं तर तो काम करतो असे शब्द वापरतो आपण. बघा, तो काम करतो म्हणजे काम करणे एकच शब्द आहे, परंतु जर सब्जेक्ट ती असेल तर आपण करते ते शब्द लिहितो आणि तो असेल तर आपण करतो लिहितो. म्हणजे बघा, म्हणजे इथे वर्ब मध्ये बदल झालेला आहे. हे क्रियापद आहे है ना, करते करतो हे क्रियापद आहे. मराठीमधलं सगळ्यात शेवटी येणारा शब्द क्रियापद असतो. सो हे क्रियापद आहे. मग इथं आपण ती नुसार करते केलं, इथं तो नुसार आपण करतो करतो. तशाच पद्धतीनं आता हे वरचे वाक्य तुम्ही जर पाहिले तर इथं यूच्या पुढे काम करतो साठी वर्क आलं. ठीक आहे. सो अशाच प्रकारे मी काम करते, करते साठी इथं वर्क आलेलं आहे. परंतु जेव्हा इंग्रजीमध्ये तो, ती किंवा तो, ती, ते या अर्थाचा प्राण्यांसाठी, पक्ष्यांसाठी, निर्जीव वस्तूसाठी एखादा शब्द वापरला ना तर एक छोटासा बदल असतो, तो लक्षात घ्या. आता ती साठी मी इथं सी लिहिल आणि काम करण्यासाठी वर्क. पण काय असतं, जर सब्जेक्ट ती किंवा तो आलेला असेल तर त्यावेळेस ह्या वर्कला आपल्याला यस लावावं लागतं किंवा ईएस लावावं लागतं. मग तो जरी असेल तर he works. अगदी सिंपल रूल आहे, परंतु आपल्याला हा रूल लक्षात ठेवावा लागतो. जसं की सपोज आपल्याला लिहायचं असेल की मांजर दूध पिते. सो मांजर एक मांजर आहे, सो आपल्याला लिहावं लागतं a cat drinks, a cat drinks milk. तर ड्रिंक नाही तर ड्रिंक्स करावं लागतं. का? तर तो, ती, ते या अर्थाचे जे शब्द असतील तर त्याच्यासाठी आपल्याला काम करतो किंवा एखादी गोष्ट आपण आत्ता करतो, वर्तमान काळामध्ये आपण ते काम करतो असं आपल्याला सांगायचं असतं, तर त्यावेळेस आपल्याला एस किंवा ई एस हा प्रत्यय आपल्याला लावावा लागतो. आता बघा, असे खूप सारे वाक्य आहेत, ती चालते, ती बोलते, ती उठते, ती बसते. तशा प्रकारचे वाक्य करताना आपण काय म्हणणार मग, ती चालते शी वॉक्स, तो चालतो he walks. Okay, तो उठतो असं आपल्याला सांगायचं असेल तर he stands up, तो उठून उभा राहतो. अशा प्रकारे आपल्याला एस लावावं लागतं ही, शी, इटला.
म्हणजे बघा, शब्द एक एकच आपण एकच शब्द घेतलेला आहे, वर्क. वर्कच्या ऐवजी आपण लाफ घेतलं, रीड घेतलं, राईट घेतलं. तुम्ही असंख्य असे वर्ब वापरा, त्यातलं कोणतंही क्रियापद तुम्ही घेऊ शकता. चालणे, उठणे, बसणे, परीक्षण करणे, उघडणे, बंद करणे, मारणे, पाहणे, कुठलंही क्रियापद तुम्ही घ्या. क्रियापद म्हणजे की जी काहीतरी ऍक्शन आहे, ते काम आहे. जसं हे काम करणे आहे तसं हे हसणे आहे, बोलणे असेल, लिहिणे असेल, वाचणे असेल, हे सगळे कामं आहेत. ते काम दाखवणारा जो एक इंग्रजी शब्द आहे तो फक्त इथं ठेवा. याच्याऐवजी तुमचे असंख्य असे वाक्य तयार होतील. आता इथे आय लाफच्या ऐवजी समजा माझी आई हसते असं मला सांगायचं असेल तर my mother laughs, my mother works, अशा प्रकारे चेंजेस होतील. माय मदर म्हणजे तो, ती, ते यापैकी एक येतं. सो सिम्पली आपल्याला तिथं एस ऍड करायचा असतो, आहे की नाही? एकाच वाक्याची ही जादू. आता असे कामं किती असतात? असंख्य कामं असतात, असंख्य वाक्य आपण बोलतो, त्याच्यामध्ये असंख्य वेळेस आपण अशा प्रकारची वेगवेगळी कामं आपण करतच असतो. मग तुम्ही जेवढे कामं कराल तेवढे तुमचे वाक्य तयार होतात. सिम्पली काय करायचंय, एकच सेंटेन्स तुम्हाला पाठ करायचं आहे, I work, right? आता बघूया दुसरं ते वाक्य, ज्या वाक्याच्या मदतीनं सुद्धा अशाच प्रकारचे असंख्य वाक्य तुम्ही तयार करू शकता. आता तुम्ही म्हणाल कसे तयार करणार, तर मी तुम्हाला अजून कोणते वाक्य बनवायचे आहे ते सुद्धा सांगेल. तर तुम्हाला मी ऍक्शन सांगेल, त्या ऍक्शन वरून तुम्ही असंख्य वाक्य सहज तयार करू शकाल. फक्त आधी आपण दोन प्रकारचे राहिलेले वाक्य बघूया, मग मी तुम्हाला वाक्य करण्यासाठी काही ऍक्शन देईल. सो त्या ऍक्शन वरून तुम्हाला कोणतेही वाक्य जे आहे ते सहज तुम्हाला करता येतील. आता बघूया आपण दुसरं वाक्य प्रकार. ओके, आता हे आहे बघा दोन नंबरचं वाक्य. आता याच्यामध्ये तर खूप खूप साधी आणि सोपी अशी एक गोष्ट आहे बघा. आता हे वाक्य आपल्याला असं पाठ करायचं आहे, I worked. Simple sentence आपल्याला करायचं आहे, I worked. Okay, so आता याच्यामध्ये काय आहे, काय म्हणते मी, कशामुळे आपल्याला हे वाक्य पाठ केलं की असंख्य असे वाक्य आपल्याला तयार करता येणार आहे. आता इथे जसं आपण I worked घेतलेला आहे तशा प्रकारे इथं मी जर म्हणाले की मी, आता याचा अर्थ काय असतो, I worked म्हणजे मी काम केले. आपलं काम करून पूर्ण झालेलं असेल तर मी काम केले, हा त्याचा अर्थ होतो. आता मी हसले असं मला म्हणायचं असेल तर मग आपण म्हणतो I laughed. Suppose मला म्हणायचं असेल की तो चालला, तो चालला, तो बोलला, तर मी काय म्हणेल, he walked. तो बोलला म्हटलं तर मी काय म्हणेल, he talked, right? Suppose तिने डान्स केला असं वाक्य असेल तर काय म्हणेल, she danced.
Right? अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची वाक्य ही घेऊ शकता. सपोज मी म्हणाले की तो उत्साहित झाला, ही एक्साइटेड. त्याने आनंद व्यक्त केला, ही एन्जॉय, त्याने आनंद, त्याने खूप आनंद उपभोगला, तर मग काय होईल? He enjoyed, right? Suppose मला सांगायचं आहे की टीचरने पेपर तपासले, तर मी घेईल the teacher checked. टीचरनं काय केलेलं आहे? चेक केलेलं आहे. The teacher check the papers. टीचरने paper check केले. The teacher checked. म्हणजे सिम्पली तुमच्या लक्षात येईल की आपण एखादं काम करून संपलेलं असेल तर अशा प्रकारे आपण वेगवेगळे शब्द घेतले. बघा, इथं जसा बदल आहे ना की आपल्याला एस किंवा एस लावावं लागतं ह्या ही शी इट साठी, तसं इथे नाही लावावं लागत. इथे पण आपण ही सब्जेक्ट घेतलाय, शी सब्जेक्ट घेतलाय. सिम्पली तुमच्या फक्त एकच गोष्ट इथे लक्षात येईल आणि ती म्हणजे हा जो शब्द आहे इथे आपण वर्क घेतलेला आहे, सो इथे आपल्याला ईडी लावलेला आहे, त्याला म्हणजे वर्क घेतलेला आहे. तर याचं कारण असं असतं, आता हे वाक्य तुम्ही पाठ करा, I work, आणि त्याच्यानुसार तुम्ही सेव्हरल सेंटेन्सेस तयार करा ज्याच्यामध्ये हे ऍक्शन बदला. तुम्ही इथे काम करण्याची ऍक्शन आहे, इथे हसण्याची आहे, इथे चालण्याची आहे, बोलण्याची आहे, डान्स करण्याची आहे, उत्साहित होण्याची आहे, आनंद उपभोगण्याची आहे, ह्या सगळ्या ऍक्शन आहेत. सो ह्या ऍक्शन बदला. ऍक्शन बदललं की तुमचं न्यू सेंटेन्स तयार होईल. इकडचा सब्जेक्ट बदला, पुन्हा अजून न्यू सेंटेन्स तयार होईल. कारण काय, सो I work म्हटलं की नवीन वाक्य तयार होईल. आयच्या ऐवजी शी घेतलं, शी वर्कड होईल. दे घेतलं, दे वर्कड होईल, म्हणजे त्यांनी काम केलं. सो अशा पद्धतीनं तुम्ही काम केलं, you work, तिने काम केलं, शी वर्क, आम्ही काम केलं, we work. अशा पद्धतीनं अनेक वाक्य तुमचे तयार होतात. तुम्ही ऍक्शन बदलल्या तरी अनेक वाक्य तयार होतात. तुम्ही इकडचे सब्जेक्ट जरी चेंज केले तरी अनेक वाक्य तयार होतात. इकडे एकवचनी अनेकवचनी सब्जेक्ट जरी असला तरी आपल्याला ईडी लागूनच हे क्रियापद घ्यावं लागतं, ही ऍक्शन घ्यावी लागते. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हे जे ईडी लागूनचे जे शब्द असतात तर त्याला म्हणतात क्रियापदाचा सेकंड फॉर्म. जसं आपण मराठीमध्ये कसं पाहिलं हे की करते, करतो, असं क्रियापदामध्ये आपण बदल करतो ना. सो हे क्रियापदातले बदल आहेत, हे तो, ती, ते, हे आपण वाक्यानुसार बदल करतो. तसेच इंग्रजीमध्ये सुद्धा असे बदल होत असतात आणि ते बदल झाल्यामुळेच आपण हे एस एस प्रत्यय जे आहेत ते लावतो. मग तशाच प्रकारे इंग्रजीमध्ये सुद्धा हे जे बदल आहेत, हे जर एखादी कृती काम करून संपली असेल तर त्याला आपल्याला काम करून संपलेला शब्द इंग्रजीमधला म्हणजे ईडी लागलेला शब्द वापरावा लागतो. तुम्ही म्हणाल आता सगळीकडेच ईडी लागलेले शब्द घ्यायचे का, तर नाही, परंतु जास्तीत जास्त वेळेला आपण ईडी लागलेले शब्द हे घेऊ शकतो.
कारण नव्वद टक्के क्रियापद अशी आहेत, नव्वद टक्के तुमचे ऍक्शन अशा आहेत की ज्या ईडी लागून होतात. सो तुम्हाला हे एक वाक्य पाठ केलं की तुम्हाला इंग्रजीमध्ये नव्वद टक्के वाक्य तुम्हाला करता येणार आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, राईट. सो त्यासाठी तुम्ही या पद्धतीनं हे पाठ करायचंय. आता जिथं दहा टक्के असे वाक्य आहेत की जिथं ईडी नाही लागत पण तिथं हे ऍक्शन जे आहे ते थोडेसे पाठांतर करावं लागतं. फॉर एक्झाम्पल, जसं की सपोज तो गेला, तो गेला, तर आपल्याला हे लिहावं लागतं की he went, तो गेला, कुठेतरी तो गेला, he went to market, तो मार्केटला गेला, याच्या पुढे येईल टू the market. So तो गेला. आता इथं गेला यासाठी मी वेंट शब्द वापरलेला आहे. त्याने पत्र लिहिले किंवा तिने पत्र लिहिले. सो काय होईल वाक्य? She wrote, she wrote a letter, तिने लिहिले. म्हणजे इथं आपण वेंट किंवा रोट हे शब्द आपण घेत आहोत. त्याचं कारण काय आहे की हे वर्बचे सेकंड फॉर्म आहे. पण जसं तुम्ही म्हणलात मॅडम हे पाठ केलं की आम्हाला हे पण जमेल का, तर हे असे काही वर्ब आहेत जे थोडेसे तुम्हाला पाठ करावे लागतील आणि ते पाठ केल्यावर थोडंसं प्रॅक्टिसने तुम्हाला तो पण भाग सहज जमून जाणार आहे. जस्ट टेक अ स्क्रीनशॉट. आपण यातला तिसरं कोणतं प्रकारचं वाक्य आहे ते आपण बघणार आहोत. आता पाहूया असं कोणतं ते तिसरा प्रकार आहे ज्याच्या मदतीनं आपण पुन्हा अशाच प्रकारची असंख्य अशी वाक्य आपण तयार करू शकतो. बघा, मग हा आहे बघा तिसरा प्रकार. आता हे तिसरं वाक्य तयार करायचंय आणि लक्षात घ्या, हे तीन वाक्य पाठ केले की ऐंशी टक्के इंग्रजी हातातच नाही तर खिशात सुद्धा असेल. सो आता कोणतं वाक्य आणि कोणता प्रकार करायचा आहे बघा. आता अजून एक वाक्य तुम्हाला पाठ करायचं आहे, I will work. हे एक तिसरं वाक्य तुम्हाला पाठ करायचं आहे, I will work. आता काहींना असं वाटेल की आयच्या पुढे विल येत नाही, शाल येतो. सो पूर्वी आयच्या पुढे शाल, वीच्या पुढे शाल असं घेतलं जायचं, परंतु आता मात्र शालचा वापर कमी होत चाललेला आहे. त्यामुळे आयचे वाक्य करताना सुद्धा विलचा वापर केला तरी फारसा फरक पडत नाही. त्यामुळे तुम्ही आय आणि वीच्या पुढे शाल वापरला तरी चालेल, आय आणि वीच्या पुढे विल वापरलं तरी चालेल. सो वाक्य तुम्हाला पाठ करायचंय I will work. So I will work याचा अर्थ काय असेल की मी काम करेल. बघा तीनच वाक्यांची जादू आहे ही, मी काम करेल. ह्या तीन वाक्यांची जादू अशी आहे की ऐंशी टक्के इंग्रजी तुमच्या हातात आणि खिशात असणार आहे. सो आता याच्यावरून वाक्य तयार करायचे, मी हसेल. तर मग इथं काय करणार आपण, तर I will, पाठ केलेलं वाक्य आहे आपलं, आय घेतले, विल घेतले. सिम्पली हा वर्ब जो आहे त्याऐवजी आपल्याला नवीन ऍक्शन घ्यायची हसण्याची. सो हसण्यासाठी शब्द आहे लाफ.
आता इथे काय लक्षात ठेवावं लागतं आपल्याला? वर्ब जो आहे तर त्याचा पहिला फॉर्म लक्षात ठेवावा लागतो. क्रियापद जे आहे, जसं करणे म्हणतो आपण, काम करण्यासाठी कोणता शब्द येतो? वर्क येतो. सो काम करण्याला जो येतो तो शब्द आपल्याला इथं घ्यायचा आहे. सो I will laugh. आता तशाच प्रकारे तो, तो चालेल, he will walk. Suppose accident वगैरे झालेला आहे आणि तो इतके दिवस चालू शकत नव्हता, तर आपण त्यांना होप्स देतो. आपण म्हणतो yes yes, no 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 problem, don't worry don't worry, he will work, he will walk. तो नक्कीच चालेल, तो चालेल, म्हणून आपण त्यांना सांत्वना देत असतो. सो अशा पद्धतीनं सपोज एखादी मुलगी आहे, ती उद्या डान्स करणार आहे, तर आपण म्हणू she will dance, ती डान्स करेल. उद्या करणार असेल तर लिहिणार she will dance tomorrow. अशा पद्धतीनं तुम्हाला फक्त सिम्पली काय लक्षात ठेवायचंय, I will work, I will work. याच्याऐवजी तुम्ही इकडचे हे सब्जेक्ट चेंज करू शकता, नवीन वाक्य तयार होईल, किंवा इकडच्या ऍक्शन चेंज करा, आणखी नवीन वाक्य तयार होतील. फक्त समजायला हवंय की आता ही शी इटच्या ऐवजी माय मदर, माय फादर असं पण तुम्ही चेंज करू शकता. फॉर एक्झाम्पल my friend, माझी मैत्रीण डान्स करेल, माय फ्रेंड will dance. आहे की नाही? सिम्पल आणि व्हेरी सिम्पल. अशा पद्धतीनं तुम्ही माय फ्रेंड घ्या, माय ब्रदर घ्या, तुम्हाला जे काही नावं घ्यायची असतील एका दुसऱ्या व्यक्तींचे ते तुम्ही घेऊ शकता. So whatever the subject you can change. तुम्हाला जो सब्जेक्ट चेंज करायचा आहे त्याला आपण सब्जेक्ट म्हणतो. I, he, she, my friend हे all these are subjects. So हे सब्जेक्ट तुम्ही चेंज करू शकता किंवा हे ऍक्शन चेंज करा. वॉक, लाफ, डान्स याच्याऐवजी तुम्ही कोणतेही वर्ब जे आहेत ते घेऊ शकता. जसं की सीट असेल, वॉच असेल, मूव्ह असेल, रिमूव्ह असेल, कीप असेल, क्लोज असेल, ओपन असेल, अशा प्रकारच्या ऍक्शन बदला तुम्ही. तुम्ही जे काम करत आहात त्याचे इंग्रजी शब्द सांगणारे ऍक्शन घ्या तुम्ही, तुमचे नवीन वाक्य तयार होतील. तर पुन्हा एकदा याचा स्क्रीनशॉट घ्या. आता तुम्हाला वाक्य आपण काही करायचे आहेत ते बघूया. आता पहा, इथे मी तुम्हाला बॉक्समध्ये काही ऍक्शन्स दिलेल्या आहेत. वर्क या शब्दाच्या ऐवजी ह्या ऍक्शन तुम्ही ठेवू शकता आणि अशा प्रकारचे अनेक वाक्य तुम्ही स्वतः घरी बनवून पाहू शकता. यातील कोणतेही पाच वाक्य मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा, म्हणजे तुम्हाला समजेल की ह्या तीन प्रकारांवरून तुम्हाला वाक्य बनवता आले का. सब्जेक्ट तुम्ही मनाने घ्यायचा आहे, ऑब्जेक्ट तुम्ही मनाने घ्यायचा आहे आणि ह्या ऍक्शन घ्यायचे आहेत आणि कोणतेही पाच वाक्य तुम्हाला बनवून दाखवायचे आहे. सो कमेंटमध्ये पाच वाक्य टाका, परंतु यापासून तुम्ही अशा प्रकारचे तीनही प्रकारचे वेगवेगळे वाक्य हे जरूर करून पाहायचे आहेत.
ट्राय, क्राय हे जे शब्द आहेत याचा जेव्हा असा हा फॉर्म तयार कराल ईडीचा तर त्यावेळेस T R I E D करावं लागतं. वायला आय लावायचं आणि ईडी लावायचं. सो ट्राईड होईल. क्रायचं पण त्याच पद्धतीनं क्राईड शब्द होईल, C R I E D. Video कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. आन्सर पण कमेंट बॉक्समध्ये टाका. तशाच प्रकारे पंधरा तासामध्येच आपण इंग्रजी शिकणार आहोत, त्यामुळे ही सिरीज जास्तीत जास्त जणांना शेअर जरूर कर जरूर करा. आणि तुम्ही सुद्धा नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका, म्हणजे याच सिरीज सोबत येणारे टेन्थचे सर्व व्हिडिओ सुद्धा तुम्हाला नक्कीच पाहता येतील आणि उपयोग करून घेता येईल. Thank you so much for watching. Thanks.